नमस्कार, मी डॉक्टर अशोक राजवाडे, जोगळेकर हॉस्पिटल आणि फर्टिलिटी सेंटरमध्ये मी वरिष्ठ डॉक्टर आहे आणि या बाबतीमध्ये माझं मेन काम काउन्सिलर म्हणजे थोडक्यात स्त्री आरोग्य समुपदेशक किंवा वंध्यत्व समुपदेशक हे आहे. वंध्यत्वामध्ये समुपदेशनाचा खूप महत्त्वाचा रोल आहे, कारण ते जोडपं, विशेषतः ती पत्नी त्या जोडप्यामधली, ही प्रचंड तणावाखाली असते. मानसिक तणाव खूप असतो तिला. ती स्वतःला दोष देत असते, तिला वाटतं आपल्यात काहीतरी कमी आहे. तर याच्यातनं तिला मानसिक आधार देऊन आणि योग्य ते समुपदेशन देऊन त्यांना त्या मानसिकतेमधनं बाहेर काढावं लागतं. तर त्यांचा उपचारामध्ये आम्हाला सहभाग मिळू शकतो आणि त्यामुळे त्यांचं काम सोपं होतं आणि आमचंही काम सोपं होतं. थोडक्यात आपल्याला जास्त चांगले रिझल्ट्स मिळतात. तर समुपदेशनाची ही आवश्यकता. समुपदेशनमध्ये जोडप्यामध्ये, जोडपं हे एका नाण्यासारखं असतं ज्याला दोन बाजू असतात, पती आणि पत्नी. त्यामुळे जोडप्याचं समुपदेशन करताना पतीचं समुपदेशन, पत्नीचं समुपदेशन, आपापले त्यांचे जे काही मुद्दे असतील त्याच्यावर, आणि मग एक जोडपं म्हणून त्यांचं समुपदेशन, त्यांच्या भावी आई वडील होण्याच्या प्रयत्नांमध्ये आम्ही त्यांना कसं समजावून सांगायचं आणि त्यांना नकारात्मक विचार डोक्यातनं काढून सकारात्मकतेने प्रयत्न कसे करायचे याच्यासाठी समुपदेशनाचा अतिशय महत्त्वाचा, समजा खारीचा वाटा असला तरी तो अत्यंत महत्त्वाचा असतो. जसं आपल्या हृदयामध्ये आपल्या शरीरात छोटंसं हृदय महत्त्वाचं असतं, तसं समुपदेशनाचा वंध्यत्वाच्या उपचारामध्ये अतिशय महत्त्वाचा रोल असतो, वाटा असतो. आणि तो आम्ही, ते मेन काम माझ्याकडे आहे आणि ते आम्ही चांगल्या प्रकारे निभवतो आणि निभवसुद्धा. माझा जवळजवळ 40 वर्षाचा या क्षेत्रातला अनुभव आहे. तर वंध्यत्वाच्या इलाजासाठी जेव्हा एखादं जोडपं आमच्या जोगळेकर हॉस्पिटलमध्ये येईल किंवा फर्टिलिटी सेंटरमध्ये येईल, तेव्हा त्यांनी दोन गोष्टींचं मनामध्ये तयारी ठेवावी. एक तर उपचार करून घ्यायचे आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायचं, आणि दुसरं समुपदेशनाच्या माध्यमातून त्यांची स्वतःची याच्यात काय भूमिका असेल. जसं एक भूमिका असते शाळेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकाची, दोन्ही बाजूचा समन्वय असेल तर विद्यार्थ्याला यश चांगलं मिळतं तसं, आणि मग विद्यार्थ्याला शिक्षकांना प्रश्न शंका निरसन करावं लागतं आणि मग त्यातनं ज्ञानार्जन होतं. तसं त्या जोडप्याच्या वंध्यत्वाच्या बाबतीतल्या शंका निरसन जे आम्ही करू एक प्रकारचं शिक्षक म्हणून, त्याच्यातनं त्यांचं जे उद्दिष्ट असतं की त्यांचं बाळ त्यांच्या हाती लागलं पाहिजे, हे उद्दिष्ट सफल होण्यामध्ये खूप खूप मदत होते. तर समुपदेशनासाठी म्हणजे शंका निरसन करून घ्यायचं, समजून घ्यायचं समजलेल्या गोष्टी पटवून घ्यायच्या, पटलेल्या गोष्टी आचरणात आणायच्या आणि आचरणात आलेल्या गोष्टींचा एक अभ्यास करायचा की याचे आपल्याला काय फरक पडला आणि हे सगळं आमच्याबरोबर शेअर करायचं, म्हणजे मार्ग पुढे जात राहतो. माझ्या आणि जोगळेकर हॉस्पिटलच्या वतीने मी सर्व अशा जोडप्यांना एक विनंती करेन, एक आग्रह करेन की तुम्ही जोगळेकर फर्टिलिटी सेंटरमध्ये जरूर या, एकदा भेट द्या, तुमच्या प्रश्नांचं शंका निरसन करा, प्रश्नांची उत्तरं शोधा आणि तुमचं बाळ हातात मिळण्याच्या प्रयत्नांमध्ये आमचासुद्धा सहभाग घेऊन यश प्राप्त करा. याच्यासाठी जोगळेकर फर्टिलिटी सेंटरमध्ये नक्की जरूर या सकारात्मक विचारांनी.